नमस्कार, मी Vijay Kumbhar, तासगाव yash agro lab. मी आज आपल्याला एक गुपित सांगतोय, ज्या माणसांचा आयुर्मान जास्त आहे जगाच्या पाठीवर त्या जर्मनी आणि ग्रेट ब्रिटन, म्हणजे इंग्लंडच्या आणि जर्मनीच्या, म्हणजे युरोपियन जी राष्ट्र आहेत त्यांचं आयुर्मान इतकं जास्त का आहे त्याचं? बंधूनो, ह्या लोक जगाच्या पाठीवर सगळ्यात जास्त द्राक्ष खाणारे वर्ग आहे. ह्या द्राक्षात एक अँटीऑक्सिडंट आहे, त्या अँटीऑक्सिडंटचं नाव आहे फ्लिओनॉइड. अँटीऑक्सिडंटचं नाव आहे फ्लिओनाइड. हे फ्लिओनाइड माणसाच्या शरीराला जास्त काळ तरुण ठेवण्याचं काम करतं. ती जी सेल आहे त्या सेलला मरू न देण्याचं काम हे फ्लिओनाइड करतं आणि हे अँटीऑक्सिडंट फक्त द्राक्षात आहे. आणि जगाच्या तुलनेत जगाच्या तुलनेत जवळजवळ पन्नास टक्क्यापेक्षा जास्त द्राक्षाची वाईन या देशात पिली जाते, लक्षात घ्या. त्यामुळं त्याच्यापेक्षाही जास्त वाईन पिली जाते जर्मनीत आणि त्यानंतर मग ग्रेट ब्रिटन किंवा युरोपियन राष्ट्रात पिली जाते. म्हणून जर्मनी आणि ग्रेट ब्रिटनच्या लोकांचं आयुर्मान जास्त आहे, कारण फ्लुओनाइडमुळं जास्त काळ मनुष्य तरुण राहतो. मग भारतातल्या लोकांनी सुद्धा जर वाईन पिली, दारू नव्हे वाईन जर पिली तर अत्यंत चांगला फायदा आपल्या बॉडीला होतो. मी तुम्हाला आव्हान करतो या निमित्तानं की द्राक्षाची वाईन मागून पिण्याचा प्रयत्न करा. ह्यात अल्कोहोल पर्सेंटेज खूप खूप कमी आहे, त्याची नशा येत नाही, पण माणसाचं आयुर्मान मात्र वाढवण्याची ताकद ह्या द्राक्षाच्या वाईनमध्ये आहे. जर आपल्याला द्राक्षाची वाईन नाही मिळाली, द्राक्षेच खाल्ली तरी सुद्धा तुमचं आयुर्मान वाढेल. वर्षातनं किमान सलग दोन महिने द्राक्षे खावा, तुमच्या शरीरातल्या तरुणपणाचं रहस्य तुम्हाला आपोआप वाढलेलं दिसेल. नक्की याचा फायदा होतो. ह्याचा फायदा पौत्रादी म्हणून सुद्धा होतो. अं, ज्या लोकांना मुलबाळ होत नाही अशा लोकांनी जर सलग तीन महिने द्राक्षे खाल्ली तर त्यांच्यात अँटीफ्रोड्याझायनॅक नावाचं जे अँटीऑक्सिडंट त्या द्राक्षात आहे त्याच्यामुळं माणसाची प्रजनन क्षमता अत्यंत चांगली वाढते. लक्षात घ्या, ह्यासाठी द्राक्षे सलग तीन महिने खावा आणि आपलं तारुण्य आणि आपला देश जास्तीत जास्त तरुण ठेवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.